आणि घरी आल्यानंतर नमाज अदा करायची. अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन रहमान रहीम मालिक यौमिद्दीन. हे सर्व रक्तामध्ये मिक्स झालं. लहानपणी आमच्या घरी मित्र यायचे शिरकुर्मा खायला. मी मित्राकडे जायचो दिवाळीचा फराळ करायला. त्यावेळेस शिरखुर्मा हा मुसलमान नव्हता, दिवाळीचा लाडू हा हिंदू नव्हता. त्यांचा एकच गुण गुणधर्म होता, ते म्हणजे गोडवा. हनुमानाच्या मंदिरावर मस्तपणे खेळायचो. पोळ्याच्या दिवशी लोक नारळ फोडायचे, आम्ही शिरणी गोळा करून, खोबरा गोळा गोळा करून आम्ही ते खात फिरायचो. त्यावेळेस कसलाही संकोच नव्हता. हे सर्व मिक्स झालं. मी मंदिरातही गेलो, मस्जिदमध्येही गेलो आणि हे सर्व मिक्स झालं आणि एक मतला आला बघा, गझल आहे. कधी शेंदूर झालो मी, कधी कापूर झालो मी, कधी शेंदूर झालो मी, कधी कापूर झालो मी, तुला भेटायला देवा किती आतुर झालो मी, तुला भेटायला देवा किती आतुर झालो मी. शेर बघा. उगा डोळ्यामध्ये माझ्या पुन्हा येईल रे पाणी, उगा डोळ्यामध्ये माझ्या पुन्हा येईल रे पाणी, नको मजला विचारू का असा निष्ठूर झालो मी, नको मजला विचारू का असा निष्ठूर झालो मी. किती जखमा किती दुःखे उसासे तर नको इतके, किती जखमा किती दुःखे उसासे तर नको इतके, दिवाण्या माणसाचा या कशाला ऊर झालो मी, दिवाण्या माणसाचा या कशाला ऊर झालो मी. सखे आली उशिरा तू कसा दिसणार आता मी, सखे आली उशिरा तू कसा दिसणार आता मी, चिता तर पेटली माझी कधीचा धूर झालो मी, चिता तर पेटली माझी, कधीचा धूर झालो मी. अरे प्रेमामुळे कोठे कुणी बदनाम होतो का? अरे प्रेमामुळे कोठे कुणी बदनाम होतो का? जरासे प्रेम केले अन किती मशहूर झालो मी, किती मशहूर झालो मी. हा, धन्यवाद.